काही दिवसापूर्वी चित्रपटगृहात श्री नावाचा सीमा सिनेमा आलेला. हॉरर प्लस कॉमेडी असणाऱ्या सिनेमाची लाईन होती हाक मारी. आता हाक मारी म्हणजे काय, तर रात्रीच्या अंधारात अचानक तुमच्या नावाने हाक ऐकू येते. कधी मोकळ्या रस्त्यावर तर कधी घराच्या दरवाजावर थाप मारून. नव्वदच्या दशकात बंगळुरूच्या आसपास परिसरात ही अफवा तुफानावर होती. या चेटकिणीच्या प्रभावामुळे अनेक लोक गायब झाल्याची अफवा देखील पसरवण्यात आली होती. चेटकिणीच्या भीतीने घाबरलेले लोक या चेटकिणीपासून आपलं आणि आपल्या कुटुंबात सदस्याचं रक्षण करण्यासाठी नालेबा हे वाक्य घरावर लिहित असत. त्यामुळे जी चेटकीण त्या परिवाराला व घरातील सदस्यांना कुठल्याच प्रकारची इजा करत नसे. या अफवेने खानदेश, मराठवाड्यातील अनेक गावामध्ये बऱ्यापैकी भीतीदायक वातावरण तयार झालं होतं. ही अशी अफवा होती जिच्यामुळं अनेकदा रात्री लोक घराबाहेर पाऊल टाकायला घाबरत असत. गावापाडे रात्री दहा वाजेपर्यंत सामसूम होत. फक्त रात्रभर कुत्र्याचा आणि वटवाघुळांचा आवाज आणि अंगावर शहारे आणणारी भीती असायची. दोन ते तीन वर्षे लोकांच्या मनावर हाकमारीच्या अफवेने गारूड घालून ठेवलं होतं. अगदी नावाप्रमाणेच हाक मारी रात्री बेरात्री लोकांच्या घरावर येऊन उभी राहायची आणि घरातील प्रमुख व्यक्तीच्या नावाने हाक देऊन त्याला रात्रीच्या आवाज हाक आवाजाने हाक मारायची. जर त्या पुरुषाने हाकमारीच्या अफवेला ओ आवाज दिला तर मात्र व्यक्तीची खैर नसायची. असं म्हणतात की हाक मारी त्या व्यक्तीला उचलून स्मशानभूमीत न्यायचा आणि मग दुसऱ्या दिवशी ती व्यक्ती स संदिग्ध अवस्थेत एखाद्या झाडावर लटकलेली दिसायची. एक तर त्या व्यक्तीची बोबडी वळायची वळलेली असायची, नाहीतर त्या मनोरुग्ण झालेला असायचा. हाकमारीच्या भूताने अवल अवलाबंदल वृद्धापर्यंत सर्वांना भीतीचे वातावरण निर्माण केले होते. या हाकमारीच्या अफवेमुळे बुवा, बाबा, तांत्रिक, मांत्रिक लोकांचं फार फावलं होतं. त्यांच्यामुळे हाक मारी एक बिझनेस मॉडेल बनलं होतं.
लोकांचे गंडे डो दोरे विकण्यापासून ते लोकांच्या घरात वास्तुशांतीपर्यंत सगळ्या गोष्टी या बाबा लोक करून करून द्यायचे आणि त्यातून बक्कळ पैसा कमवायचे. बऱ्याचदा चर्चे चर्चेदरम्यान लोक म्हणायचे की हाकमारीची अफवा देखील बाबा लोकांचीच उत्पत्ती आहे. कदाचित ते खरं देखील असेल, कारण बऱ्याच अफवांचे जनक हे बाबा लोकच असतात. याच अफवामुळे अशा अफवांना हवा मिळते आणि लोकांमध्ये भीती निर्माण होऊन यांच्या धंद्याला चांगले दिवस येतात. हाकमारीच्या अफवेबाबत एक अजून मजेशीर बाब आहे, ती म्हणजे अशी, अनेक लोकांच्या मते भारतीय प्रशासनाने मुद्दाम गावोगावी हाकमारीची अफवा पसरली होती. याचं कारण काय, तर साधारण पंधरा ते वीस वर्षापूर्वी लोकांच्या घरात शौचालय नव्हते आणि जनजागृती मोहीम राबूनसुद्धा लोक त्या शौचालय बांधत न नव्हते. अशा वेळी या हाक हाकमारीच्या अफवेमुळं भीतीपोटो पोटी लोक रात्री बेरात्री रानात शौचास जायला घाबरत असत. त्यामुळे अनेक लोकांनी घरातच शौचालय बांधून घेतले होते. असं असलं तरी बाबतीत फारसं तथ्य वाटत नाही. शिवाय या प्रशासनाला देखील प्रतिक्रिया द्यायचं टाळलं होतं. बऱ्याच वर्षापूर्वीचं ही हाकमारीची कथा आज काळ पलटला आहे. अशा प्रकारे अफवावर आज कुणीही फारसा विश्वास ठेवणार नाही, पण तरी देखील एखाद्या रात्री जेव्हा भूताखेताच्या गप्पा निघतात त्यावेळी ही अफवांची हाकामारीची कथा ऐकून काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहत नाही.